नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण 2025 या साली ज्या शेतकऱ्यांनी हळद आणि अद्रक लागवड केलेली आहे त्यांच्यासाठी मुख्य म्हणजे सध्या परिस्थितीला कंदकूज हा रोग जो आहे सध्या शेतकऱ्यांना भरपूर त्रस्त करत आहे आणि त्या रोगावर आपण एक रामबाण उपाय औषध जे आहे ते तयार केलेलं आहे, जे मी तुम्हाला कसं बनवायचं ते दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर ज्या शेतकऱ्यांची अद्रक सडवा लागलेला आहे, हळदमध्ये जे आहे तर हुमण्याळी कंट्रोल पण करतं आहे आणि मर रोगावरही काम करतं आहे. तर आपण सुरुवातीला काय करायचं आहे, 200 लिटर पाण्याचा बॅलर बघू शकता तुम्ही, हे बघा, हे 200 लिटर पाण्याचं बॅलर भरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 2 किलो गूळ. बघा, हा गूळ हा पावडरसारखा काळा गूळ येतो, हा गूळ लागणार आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला काळा गूळ पण भेटतो आणि केमिकलचा सुद्धा मिळतो, पण केमिकल विरहित म्हणजे हा काळा गूळ म्हणून तुम्ही जर दुकानदाराला म्हटलं तर तुम्हाला हा गूळ भेटून जाईल. तर आवश्यकता काय आहे की काळा गूळच पाहिजे, चांगला असेल. आणि हे औषध आहे जे आपण याच्यामध्ये टाकणार आहे 1 लिटर, ते कशा प्रकारे बनवायचं आणि ह्या औषधाने, हे जैविक औषध असून या औषधाने तुम्हाला 3 वेळेस ड्रिचिंग केल्यावर तुमचा सडवा जो आहे लागणार तो थांबेल आणि पुढं भविष्यात लागणार नाही अद्रक किंवा हळद जे आहे त्याच्यावर कोणत्याच जमिनीतून रोग येणार नाही. तर बघू शकताय तुम्ही, हे औषध जे आहे आपण आता फोडलेलं आहे. बघा, हे औषध जे आहे तर याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला पूर्ण टाकून द्यायचं आहे. 1 लिटर औषध हे पूर्ण टाकून द्यायचं आहे आणि हे टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे जे गूळ दिसतोय तुम्हाला, हा गूळ टाकून द्यायचा आहे. हे बघा, तर बरेच शेतकरी विचार करतील की हे तर आम्ही याच्या अगोदर करून सोडलेलं आहे, अशा प्रकारचं गूळ टाकून भरपूर औषध सोडलेलं आहे तरीसुद्धा तुम्हाला फरक पडत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की औषध भरपूर आहेत मार्केटमध्ये, औषध लागूच तेवढे आहे, केमिकलचे आहे, जैविक पण आहेत. पण हे जे औषध आपण 2 ते 3 औषधं मिळून जसं एक बनवलेलं औषध आहे तर त्याचे रिझल्ट छान आलेत. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीनं मी सांगेल त्या पद्धतीनं जर तुम्ही वापर केला ह्या औषधाचा तर तुम्हाला 100% तुमच्या आले पिकामध्ये हो किंवा आता बघू शकता हे हळद पीक आहे, अक्षरशः खूप पावसासुद्धा किती ग्रीन आहे प्लॉट बघू शकताय तुम्ही. आणि शेजारीच आहे बघा, ह्या प्लॉटमध्ये अद्रकीमध्ये वापरलेलं नाही आहे म्हणून बघा बऱ्याच ठिकाणी ही अद्रक लागलेली आहे आणि क्वालिटी पण एवढी खास दिसत नाही आहे. बघा ही अद्रक लागलेली आहे. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की हे औषध वापरलेलं जे प्लॉट आहे तो कसा आहे, त्यामध्ये एकही बेटसुद्धा लागलेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही औषध पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती ॲड्रेस पाठवून हे औषध मागू शकता. औषधाची किंमत आहे फक्त 500 रुपये आणि तुम्हाला हे 3 वेळेस सोडावं लागणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना एक वेळेस सोडायचं तर एक वेळेस सोडू शकता, 2 वेळेस सोडायचं तर 2 वेळेस सोडू शकता. पण कंप्लीट तुम्हाला कंट्रोल करायचं आहे. जर जास्त लागलेलं असेल, 20-30% लागलेले असेल तर तुम्हाला 3 वेळेस सोडावं लागेल. म्हणजे भविष्यात तुमची अद्रक जी आहे ते लागणारच नाही. आणि हे औषध जैविक असल्याकारणाने याचा दुष्परिणाम काहीच होत नाही, काहीच उलट फायदा होईल. कारण ह्या औषधाने रिझल्ट असा आला की आपल्याला सड तर थांबवतच आहे, पण पिकामध्ये जे आहे तर क्वालिटी आणते, हिरवेपणा आणि वाढ चांगली होते. तर आता तुम्हाला सांगितलं की हे दोन आपण एक औषध टाकलं आहे आणि गूळ टाकला फक्त. याच्यामध्ये तुम्ही शक्य झाल्यास तुम्हाला 2 किलो बटाटे उकळून, 2 किलो बटाटे उकळून त्याला पेस्ट करून याच्यामध्ये जसं आपण गूळ टाकलेला आहे तसं विरघळून घ्यायचं आहे. याचे रिझल्ट आणखीन वाढतात, त्यासाठी आहे. ज्याला अवेलेबल असलं त्यांनी करावं, ज्यांना नाही करावं असं वाटलं त्यांनी नाही केलं तरी चालतं आहे, असं काय हरकत नाही. पण गूळ मात्र अवश्य हा टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे 4 दिवस ठेवायचं आहे द्रावण, 3 ते 4 दिवस. त्याला 2 टाईम सकाळ संध्याकाळ आपल्याला हलवायचं आहे, ढवळायचं आहे. त्यानंतर त्या असं ढवळता वेळेस बघा, काडीनं आपण ज्यावेळेस ढवळो याला त्यावेळेस इथं जे आहे तर फेस येईल, चांगल्यापैकी फेस आला तर समजून घ्यायचं की आपलं औषध सोडण्यासाठी तयार आहे. तर त्याला डायरेक्ट तुम्ही ड्रिचिंगनं सोडू शकता, पंपानं डायरेक्ट सोडू शकता किंवा डायरेक्ट मग्याने किंवा बाटलीने आपल्या पिकामध्ये, जसं आता तुम्ही बघताय 2 लाईनी आपण लागवड करतो, त्या 2 लाईनीच्या मदत डायरेक्टली आपण जसं ड्रिचिंग किंवा आळवणी करू शकता, त्याचे रिझल्ट एकदम बेस्ट येईल.
आणि चौथ्या दिवशी ज्यावेळेस तुम्हाला सोडायचं आहे त्यावेळेस त्याच्यामध्ये फक्त एक औषध आपल्या मार्केटमधून आणायचं आणि ते सोडायचं आहे. तर ते तुम्हाला मी ज्यावेळेस तुमचं बनवणं होऊन जाईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच सांगेल, किंवा मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, सध्या ते औषध माझ्याकडे उपलब्ध नाही आहे, त्याकरता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ते सविस्तर सांगून देईल की ते औषध कोणतं आहे. ठीक आहे, ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांनी लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करा.